गेल्या आठवड्यामध्ये चीनचे डीपसीक चॅटबॉट बाजारात आले. डीपसीक म्हणजे चीनचे स्वतःचे चॅटजीपीटी. मागील काही दिवसांपासून या डीपसीकची भरपूर चर्चा आहे. याचा किती परिणाम होईल हे भविष्यातच आपल्याला कळेल, पण यामुळे एका अमेरिकन कंपनीची आणि तिच्या मालकाची झोप उडाली. भारतीय रकमेनुसार एका कंपनीचं अंदाजे 50 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. NVIDIA असे या कंपनीचं नाव आहे. ही कंपनी आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कणा आहे. jensen huang या कंपनीचे मालक आहेत. डीपसीकचे फाउंडर liang wenfeng आहेत. liang wenfeng एक प्रसिद्ध AI तज्ज्ञ आहेत. त्यांनी 2023 मध्ये डीपसीक सुरू केलं. अमेरिकन कंपन्या त्यांच्या मॉडेल्सला प्रशिक्षित करण्यासाठी NVIDIA H100 Tensor Core GPU वापरतात, तर डीपसीक तुलनेने जुन्या आणि कमकुवत H100 मॉडेल्सवर चालते. फोर्ब्सच्या मते liang वेनफेंगने या जुन्या मॉडेल्सचे सुमारे 50,000 GPU खरेदी केले आणि त्यांना उपयोगात आणलं गेलं. पण उदयास आलेले उत्पादन हे चॅटजीपीटी सारखे शक्तिशाली आहे. डीपसीक एका वेळी 1,28,000 उत्तरं जनरेट करू शकतं. म्हणजे जर तुम्ही त्याच्याशी बोलायला सुरुवात केली तर तुम्ही थकाल, मात्र डीपसीक काही थकणार नाही. चॅटजीपीटीची नवीनतम आवृत्ती देखील समान संख्येने टोकन जनरेट करू शकते, परंतु त्यांची किंमत डीपसीक पेक्षा खूप जास्त आहे. जर तुम्हाला तुमच्या सिस्टीममध्ये डीपसीक इन्स्टॉल करायचं असेल तर तुम्हाला 10 लाख इनपुटसाठी फक्त $0.14 म्हणजेच 12 रुपये आणि आउटपुटसाठी $0.28 म्हणजे 24 रुपये खर्च करावे लागतील. तर चॅटजीपीटी मध्ये त्याच कामासाठी प्रत्येक इनपुटसाठी 86 पैसे आकारले जातील, म्हणजेच 10 लाख रुपयांच्या इनपुटवर 12 लाख रुपये खर्च येईल. अशा परिस्थितीमध्ये डीपसीकचा परिणाम खोलवर होणार हे निश्चितच होतं. यामुळे बाईट डान्स, टेन्सेंट, बायडू आणि अलिबाबा यांसारख्या अनेक चीनी कंपन्यांना त्यांच्या चॅटबॉट्सच्या किमती कमी ठेवाव्या लागल्या. तथापि डीपसीकची खरी परीक्षा अजून व्हायची आहे. नवीनतम अपडेट म्हणजे कंपनीने नवीन लॉग इन थांबवलेलं आहे. डीपसीकच्या यशावरून हे दिसून येत आहे की चीन एआयच्या जगामध्ये आपली पकड मजबूत करण्यासाठी काम करते. वृत्तसंस्थेनुसार डीपसीक संशोधकांनी अहवाल दिलाय की डीपसीक V3 मॉडेलला NVIDIA H800 chips वापरून प्रशिक्षण देण्यात आलं होतं, ज्याची प्रशिक्षणाची किंमत 6 दशलक्ष डॉलर पेक्षा कमी होती. 2023 मध्ये हँगझो मध्ये स्थापन झालेली डीपसीक ही AI models release करणाऱ्या अनेक चीनी टेक फर्मपैकी एक आहे, परंतु US मध्ये मान्यता मिळवणारी ती पहिलीच आहे. बाजारामध्ये आधीच अनेक चॅटबॉट्स उपलब्ध आहेत. सर्वात लोकप्रिय हे चॅटजीपीटी आहे, पण ज्याने US मधील ॲप स्टोअरला मागं टाकले. हे मायक्रोसॉफ्ट को पायलटशी देखील स्पर्धा करते. डीपसीक आत्ताचे AI ChatGPT आणि जेमिनाय सारख्या मोठ्या AI मॉडेल्सला आव्हान देत आहे. एप्रिल 2023 मध्ये सुरू झालेल्या डीपसीकने एआयच्या क्षेत्रामध्ये वेगाने प्रगती केली. मानवापेक्षा अधिक हुशार असणारा AI तयार करणं हे त्यांचं ध्येय आहे. अलीकडे त्यांनी R1 नावाचं नवीन AI model जारी केलंय, जे ओपन AI मधील आघाडीच्या AI मॉडेलशी स्पर्धा करतं. R1 हे ॲप स्टोअर आणि AI क्षेत्रात फार कमी वेळातच खूप लोकप्रिय झाले. त्याची खासियत म्हणजे ते अतिशय जलद आणि विचारपूर्वक काम करतं. हे चीनी AI startup जागतिक स्तरावर एआयच्या जगामध्ये आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न करते. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या शर्यतीत ही त्याच्यासाठी एक मोठी उपलब्धी मानली जाते. या स्टार्टअपला एआयच्या बाबतीमध्ये अमेरिकेला आव्हान द्यायचं आहे.